आणि असाच काम करत राहा आणि तू पटापट पिक्चर कसा काय करतो बाबा देवाला माहिती. <laughs> माझ्या मी तर आता इतकी वर्ष या इंडस्ट्रीमध्ये आहे, पण मी एवढ्या पटापट पिक्चर तर नाही बनवू शकत, पण हा बाबा बनवतो, ह्याच्याकडनं काहीतरी शिकलं पाहिजे. तुझ्याबरोबर बसीन मी जरा, मला धडे धडे दे जरा की कसं काय तू एवढं लवकर पटापट पिक्चर करतोस आणि मग तू सगळं काय सगळं जमवून आणतोस, जुळवून आणतोस आणि सगळे आर्टिस्ट पण तुझ्याबरोबर काम करायला खूप उत्साही असतात, उत्सुक असतात.
नाही सर, सर. Yes.
मला पण घे कधीतरी पिक्चर मध्ये, मी पण एक कलावंत आहे, मला पण बघता येईल जवळून की बाबा हा कसा काय एवढा फटाफट पिक्चर करतोय.
Sir, sir.
मी जोग सरांचे आभार मानू इच्छितो. जोग सर म्हणजे पुष्करचे वडील, जे आज आपल्यात नाही आहेत, पण त्यांचा आशीर्वाद पुष्कर बरोबर नेहमीच आहे. जोग कुटुंबियांबरोबर पिळगावकरांचं खूप घनिष्ठ नातं आहे आणि ते वर्षांवर्षापासनं आहे आणि त्यांच्यामुळे हा खूपच लहान असताना माझ्या आयुष्यात आला आणि तेव्हापासनं तो माझ्या बरोबर आहे. वेळोवेळी जेव्हा जेव्हा माझी गरज लागेल तेव्हा तेव्हा मी त्याला मार्गदर्शन सुद्धा करत आलेलो आहे. माझ्या डोळ्यासमोर हा मोठा झालाय आणि आजही माझ्या डोळ्यासमोर मोठा होतोय. हे हे त्याचं दिग्दर्शक म्हणून पाचवं पिक्चर आहे. त्याला प्रेक्षकांनी हार्दिक शुभेच्छा द्याव्या आणि फक्त हार्दिक शुभेच्छा देऊन थांबू नये, तर घरातून बाहेर निघून सिनेमागृहात जाऊन तिकीट काढून हा चित्रपट पाहावा, असं मी माझ्या सर्व महाराष्ट्रातल्या सर्व प्रेक्षकांना, महाराष्ट्रातल्या का तर महाराष्ट्रातल्या बाहेरून सुद्धा, बाहेरच्या सुद्धा आणि देशाच्या बाहेरच्या सुद्धा मराठी सगळ्या प्रेक्षकांना आवाहन करीन की हा चित्रपट अवश्य तुम्ही पाहावा, कारण मराठी माणूसच मराठी चित्रपट मोठा करू शकतो आणि तो मराठी माणूस करणार ह्याची मला खूप खात्री आहे. आणि तुला मी आता फक्त हार्दिक शुभेच्छा नाही देऊ शकत, तुला मी खूप खूप शुभ आशीर्वाद देतो. याचा अर्थ पुढच्या पिक्चरचं नाव शुभ आशीर्वाद ठेवू नको, कळलं? पण पण मी तुझ्या बरोबर आहे, तुझ्या बरोबर होतो आणि तुझ्या बरोबर नेहमी असणार.
Yes, thank you.
आणि असाच काम करत राहा आणि तू पटापट पिक्चर कसा काय करतो बाबा देवाला माहिती. माझ्या मी तर आता इतकी वर्ष या इंडस्ट्रीमध्ये आहे, पण मी एवढ्या पटापट पिक्चर तर नाही बनवू शकत, पण हा बाबा बनवतो, ह्याच्याकडनं काहीतरी शिकलं पाहिजे. तुझ्याबरोबर बसीन मी जरा, मला धडे धडे दे जरा की कसं काय तू एवढं लवकर पटापट पिक्चर करतोस आणि मग तू सगळं काय सगळं जमवून आणतोस, जुळवून आणतोस आणि सगळे आर्टिस्ट पण तुझ्याबरोबर काम करायला खूप उत्साही असतात, उत्सुक असतात.
नाही सर, सर. येस.
मला पण घे कधीतरी पिक्चर मध्ये, मी पण एक कलावंत आहे, मला पण बघता येईल जवळून की बाबा हा कसा काय एवढा फटाफट पिक्चर करतो आणि सगळं इतकं ग्रँड बनवतो. बरं, असं पण नाही की गरीब पिक्चर बनवतो किंवा असं नाही, ह्याचा ह्याचा चित्रपट कधी गरीब नसतो, ह्याचा चित्रपट श्रीमंत असतो आणि ते श्रीमंती पाहायला ऑडियन्सला खरंच खूप आवडत असतं आणि त्याचमुळे तुझे चित्रपट लोकांना आवडतात. नेहमी काहीतरी वेगळा प्रयत्न करतोस, एक वेगळा थॉट देण्याचा प्रयत्न करतोस. तू तुझ्या एका मुलीबरोबर, एक लहान मुलीबरोबर पण एक पिक्चर केला होता, बाप मुलीचा बाप माणूस, त्याच्यात बाप मुलीचं नातं खूप सुंदररित्या तू दाखवण्याचा प्रयत्न केला, लोकांना आवडलाय.
Yes, yes. बाप माणूस.
असाच प्रयत्न करत राहा, वेगवेगळे चित्रपट बनवत राहा, वेगवेगळ्या विषयांवर चित्रपट बनवत राहा. आम्ही सर्वजण तुझ्या बरोबर आहोत. All the very best.
Thank you sir, thank you so much.
Yashwant.